नाशिकचं आल्हाददायक वातावरण, निसर्गरम्य वातावरण, येथील संस्कृती हे सगळं मनाला आनंद देणारं आहे. नरेडकोच्या वतीनं आयोजित होमेथॉन प्रदर्शनामध्ये विविध स्टॉलला भेटी दिल्यानंतर नाशिक किती बदलतंय याची प्रचिती आली. हे सर्व प्रकल्प बघितल्यानंतर नाशिकमध्ये घर घ्यायला आवडेल अशी भावना प्रसिद्ध अभिनेत्री प्रार्थना बेहरे यांनी व्यक्त केली. सर्वसामान्यांच्या स्वप्नातील घरकुलाचं स्वप्न साकार करण्यासाठी National Real Estate Development Council अर्थात नरेडकोतर्फे एकवीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबरपर्यंत सकाळी दहा ते रात्री आठ असे चार दिवसांचं होमेथॉन प्रदर्शन नाशिक शहरातील गंगापूर रोडवरील डोंगरे वसतिगृह मैदान इथं सुरू असून यानिमित्त तेवीस तारखेला सायंकाळच्या सत्रात प्रसिद्ध अभिनेत्री प्रार्थना बेहरे यांची मुलाखत घेण्यात आली. यावेळी निर्मिती ॲडव्हर्टायझिंगचे संचालक नंदन दीक्षित तसंच निवेदिका किशोरी किनीकर या दोन्ही मुलाखतदारांनी विचारलेल्या विविध प्रश्नांना प्रार्थना यांनी दिलखुलासपणे उत्तरे दिली.
ती इतकी छान असते की मला असं वाटतं मग पुढचं काम करायला आपल्याला आणखीन एक जोमाने काम करू शकतो असं वाटतं. So thank you so much, तुम्ही ज्या पद्धतीने welcome केलं, खरंच खरंच thank you. आणि नरेडकोचं हे होमेथॉन चं प्रदर्शन, गृहप्रदर्शन जे आहे त्यासाठी आज मला इथे बोलवलं त्याबद्दल मी इथे बसलेले सगळे श्री आणि सौचं thank you म्हणते, कारण मला सगळ्यांची नावं नाही लक्षात आहे, पण श्री आणि सौ हे सगळे आवर्जून तुम्ही इथे उपस्थित होता आणि thank you so much for inviting me here. खरंच खूप कौतुक, कारण अ, मी आल्या आल्या आता I think स्मिताताईंना तेच सांगत होते की अ, इथे येऊन हे जे काय बघितलं त्याच्यावरनं खरंच दोन मिनिटासाठी असं वाटलं नाही की मी नाशिकमध्ये आहे.
वा.
आणि डेव्हलपिंग एवढ्या मी प्रयत्न करते की माझ्या फॅन्सला मी खरी घरी कशी वावरते ते दाखवू.
हं, हं. बरोबर.
सो त्या त्या
क्या बात है.
आम्ही पण ते व्हिडिओज पाहिले आहेत.
सो आता मी लवकरच एक व्हिडिओ टाकणार जिथे मी पेंटिंग करते, तेव्हा कळेल त्या व्हिडिओ.
ओके. वाह! छान.
तर येस,
वा. आणि हे नाशिकच्याही वरंड्यात.
मस्त, छान.
माझ्या माझ्या आई आणि बाबा, म्हणजे बाबा आई बाबा बाबांचे आई बाबा खूप लवकर वारले, त्यामुळे माझ्या आई बाबांना कधी सासू सासरे सासू सासऱ्यांबरोबर राहता नाही आलं.
हां, हां.
सो ती नेहमी म्हणायची की मला खूप मोठा खंत आहे की you know माझ्या मला सासू सासऱ्यांबरोबर राहता नाही आलं, तुमच्यावर ते संस्कार नाही मला हे करता आले, त्यासाठी मी मुंबईत आले.
हं, हं, हं. हां, हां. हां, हां, हां. बरोबर.
सो शेवटल्या अठरा वर्षापासून मी मुंबईत राहते, त्यामुळे एकटी राहिले, लहान म्हणजे सगळी कामं एकटी एकटीने केली.
हं, हं, हं.
म्हणजे शेवट इतका कंटाळा यायचा मला घरी की मी मॅगी आणि कॉफीवर जगायचे लिटरली.
अच्छा, अच्छा.
आणि मला शेवट असं झालं होतं की ॲक्टिंग करिअरमध्ये होते, त्यामुळे मी लवकर नाही लग्न केलं. आणि जेव्हा लग्न झालं तेव्हा आई असं म्हणाली, करिअर पीकवर होतं आणि अचानक लग्न केलं, सासू सासरे आणि पूर्ण फॅमिली. आई म्हणाली आता तू कसं मॅनेज करशील बाबा, एकटी राहते आणि तू कशी राहते आम्ही तुला बघितलंय. तर मी आईला सांगितलं की आई आता मला असं ॲक्च्युली मला लग्न झाल्यानंतर आणि आता असं फील होतं की मी घरी राहते, you know
वा.
वॉव!
घरात आहे,
छान.
गुड.
माझ्या फॅमिली बरोबर आहे. सो पण टचवूड I think मला असं वाटतं की टाळी दोन्ही हाताने वाजते. सो जर मी चांगली सून म्हणून वागत असेल तर फक्त त्यात माझं कौतुक नाही आहे.
आहे.
आय थिंक माझ्याहून जास्त माझ्या सासूबाईंचं कौतुक आहे की मला झेलतात, कारण एक ॲक्टर म्हणून खूप वेगळी लाईफ आहे आमची आणि ते त्या ते सगळं सहन करून ते माझं कौतुक करतात आणि मला लिटरली गरम गरम हातावर जेवण मिळतं.
हं. वाह! हो. बरोबर. वाह!
वा.
छान.
सो I think ते ते म्हणजे नशीब आणि I think माय कर्मा म्हणून मला असं
नक्कीच, नक्की. आणि हा घरातून सपोर्ट असणं खरंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे.
गरजेचं आहे, गरजेचं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
तरच आपण पुढे जाऊ शकतो आपल्या आवडीच्या क्षेत्रात. नक्कीच.
काही घरांमधली कुटुंब अलिप्त असतात, तर उलट काही घरं नातेवाईकांनी, मित्रमंडळींनी सतत गजबजलेलं असतं. तुला कुठलं घर आवडतं?
माझ्या या बोलण्यावरनं I think आता मला तुम्हाला सगळ्यांना विचारायचं आहे, काय वाटतं, काय असेल आन्सर?
गजबजलेलं.
गजबजलेलं, ऑफकोर्स ऑफकोर्स.
खरं आहे, कारण त्याच्यात.
याप्रसंगी व्यासपीठावर नरेडकोचे नाशिकचे अध्यक्ष अभय तातेड, वंदना तातेड, होमेथॉनचे समन्वयक जयेश ठक्कर, जयश्री ठक्कर, सचिव सुनील गवांदे, गीता गवांदे, होमेथॉनचे सहसमन्वयक शंतनू देशपांडे तसंच आसावरी देशपांडे, पुरुषोत्तम देशपांडे, सौ शाल्मली देशपांडे, भूषण महाजन तसंच मृणाल महाजन, श्री व सौ अविनाश शिरोडे, टायटल स्पॉन्सरर दीपक चंदे तसंच दीपा चंदे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी अभिनेत्री प्रार्थना म्हणाल्या की नरेडकोनं होमेथॉनच्या माध्यमातून पंधरा लाख ते अगदी बारा कोटी रुपयांपर्यंतची घरं उपलब्ध करून दिली आहेत. खरं म्हणजे सगळ्यांसाठीच घर ही संकल्पना घेऊन नरेडकोनं आयोजित केलेले हे प्रदर्शन बघून खूपच आनंद वाटला. ज्यावेळी मी या प्रदर्शनातील विविध स्टॉलला भेटी दिल्या तेव्हा आपण खरंच नाशिकमध्ये आहोत का यावर विश्वासच बसला नाही. नाशिकचा हा विकास पाहून नाशिक पुढील पाच वर्षात मुंबई पुण्यालाही मागं टाकेल यात शंका नाही. नाशिकचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे आजही या शहरानं संस्कृती आणि परंपरांची, त्यातच इथली हवा, पाणी आणि एकूणच वातावरण अत्यंत प्रसन्न आहे, छान आणि सुंदर देखील आहे. तसंच येथील निसर्गाचं वातावरण अत्यंत आल्हाददायक असल्यानं ऑक्सिजन देखील चांगला मिळतो. त्यामुळं मला देखील नाशिकमध्ये घर घेऊन इथं राहायला आवडेल. या प्रदर्शनाची स्तुती करताना नरेडकोच्या प्रदर्शनामुळे सर्वसामान्यांना घराचं स्वप्न साकारता येईल, सर्वांसाठी घर ही नरेडकोची संकल्पना भावल्याचं सांगत या आयोजनाचं त्यांनी तोंड भरून कौतुकही केलं.
नमस्कार, मी प्रार्थना बेहरे आणि thank you so much. आज नाशिकमध्ये नरेडको प्रस्तुत होमेथॉनच्या या प्रॉपर्टी एक्सपोसाठी मी आले आणि इथे आल्यावर मला जो प्रतिसाद मिळाला तो इतका इतका छान होता की मला तुम्हा सगळ्यांना एक आवाहन करायची इच्छा आहे नाशिककरांना की नक्की व्हिजिट करा. नाशिकचा जो प्रोग्रेस बघायला मिळतोय, इथे ज्या पद्धतीचं डेव्हलपमेंट होतंय ते बघायला मिळतंय आणि तर लवकर लव लवकरात लवकर नक्की व्हिजिट कराल. Thank you so much मला इथे इन्व्हाइट केलं त्याबद्दल. Thank you, thank you. Done.
या कार्यक्रमाच्या प्रारंभी त्यांनी प्रदर्शनातील विविध स्टॉलला भेटी देऊन तिथल्या गृहप्रकल्पांची माहिती घेतली.
प्रारंभी प्रार्थना बेहरे यांचा पैठणी देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर प्रास्ताविकात जयेश ठक्कर आणि सुनील गवांदे यांनी नरेडकोची तसंच होमेथॉन प्रदर्शनाची माहिती दिली.
रिअल इस्टेट हाऊसिंग कॉर्पोरेशन ही संस्था जी आहे ही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने लॉन्च केलेली संस्था आहे आणि या संस्थेचं मेन उद्दिष्ट असं आहे की ग्राहक म्हणजे जे फ्लॅट्स घेतील किंवा जे काही रिअल इस्टेट खरेदी करतील त्यांचा आणि बिल्डर यांचा एक दुवा असावा. म्हणजे याच्यामध्ये असं असतं की बऱ्याचशा ग्राहकांना काही अडचणी असतात, त्या आम्ही government of India, government of महाराष्ट्रापर्यंत पोहोचवतो आणि त्याचबरोबर आमच्या बिल्डर म्हणून काही अडचणी असतात त्या आम्ही गव्हर्नमेंटपर्यंत पोहोचवतो. सो तेवढ्यासाठी ही नरेडको स्थापन झालेली आहे. नरेडको नॅशनल असा एक स्ट्रक्चर असतं, त्याच्या बाजूला मग नरेडको ईस्ट, वेस्ट, नॉर्थ, साऊथ. आम्ही वेस्ट झोनमध्ये येतो आणि त्यातलं एक फक्त नाशिक सेंटर आहे आणि या सेंटरमध्ये आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. त्याच्यामधला हा एक उपक्रम आहे तो जो आम्ही लोकांना आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना सेल्ससाठी मदत करतो आणि त्याचबरोबर आम्ही थोडीशी सामाजिक हे पण जपतो. या ठिकाणी आम्ही एक अभिव्यक्ती म्हणून संस्था आहे जी पंतप्रधानांनी आत्ता परवा जे आवाहन केलं की अन्नाची नासडी होऊ नये, तर या ठिकाणी जे काही आमचा एक फूड स्टॉल आहे त्या ठिकाणी जे काही अन्न उरतं ते पण आम्ही त्या संस्थेमार्फत त्याचं विघटन करतो, ते काही लोकांना देण्याचा प्रयत्न करतो आणि प्लास्टिक जे इथं तयार होतं हे सगळं हे पण ती संस्था घेऊन जाते. मला असं वाटतं मी काही जास्त, कारण सगळेजण उत्सुकतेने प्रार्थनाला ऐकायला आलेले आहेत. Thank you. आमचा एक फूड स्टॉल आहे त्या ठिकाणी जे काही अन्न उरतं ते पण आम्ही त्या संस्थेमार्फत त्याचं विघटन करतो, ते काही लोकांना देण्याचा प्रयत्न करतो आणि प्लास्टिक जे इथं तयार होतं हे सगळं हे पण ती संस्था घेऊन जाते. मला असं वाटतं मी काही जास्त, कारण सगळेजण उत्सुकतेने प्रार्थनाला ऐकायला आलेले.
काही जास्त वेळ घेऊ इच्छित नाही, फक्त एका मिनिटातच प्रार्थना आणि सगळ्या महिला मंडळांचा आणि लोकमत सखी मंचचे आलेले सगळ्यांचा मी स्वागत करतो. कालपासून लोकांनी, नाशिककरांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, त्यांचं अभिनंदन करतो, गौरव करतो आणि पुढील तीन दिवस अजून एक्सपो आहे, त्याच्यात जास्तीत जास्त लोकांनी येऊन गृहस्वप्न साकार करावा हेच थांब थांबतो मी. धन्यवाद.
ललित रुंगटा ग्रुप या कार्यक्रमामध्ये मी नंदन दीक्षित आणि किशोरी किणीकर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आज प्रदर्शनाचा दुसरा दिवस आहे. काल सकाळपासून ग्राहकांचा अतिशय चांगला प्रतिसाद या प्रदर्शनाला मिळतोय. आतापर्यंत ज्यांनी इथे वास्तूचं बुकिंग केलेलं आहे त्या सगळ्यांचं अभिनंदन आणि शुभेच्छा. आणि आज जे इथे बुकिंग करणार आहेत त्यांच्यासाठी सूचना की त्यांनी
यावेळी प्रार्थना बेहरेंच्या हस्ते घर खरेदी करणाऱ्या ग्राहकांना चांदीचं नाणं भेट देऊन सत्कार करण्यात आला.
होमेथॉन प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी मुख्य समन्वयक जयेश ठक्कर यांच्यासह समन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन, सचिव सुनील गवांदे यांच्यासह भाविक ठक्कर, प्रशांत पाटील, पुरुषोत्तम देशपांडे, राजेंद्र बागड, अश्विन आव्हाड, अविनाश शिरोडे, शशांक देशपांडे, नितीन सोनवणे, मयूर कपाटे, भूषण कोठावदे, हर्षल धांडे, अभय नेरकर आदी प्रयत्नशील आहेत.
नमस्कार नाशिककर, मी रोहित राजपूत, ललित रुंगटा ग्रुपकडून आपल्या सर्वांचे स्वागत करतो. अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण नरेडकोने अ, नाशिक होमेथॉन हा या, अ, अगदी चांगला एक्सपो आयोजित केला आहे आणि या एक्सपोचे आम्ही पावर्ड बाय आहोत. तर सर्वांना आम्ही म्हणतो की तुम्ही एकदा एक्सपोला व्हिजिट करा. या ठिकाणी आम्ही सर्व प्रोजेक्टचे आमचे डिस्प्ले केले आहेत. यामध्ये तुम्हाला ना टू बी एच के चाळीस लाखापासून, शॉप्स अगदी अठरा लाखापासून तुम्हाला बघायला मिळेल आणि सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला इकडे आम्ही देऊ. तर नक्कीच अ, या एक्सपोचा सर्व नाशिककरांनी लाभ घ्या. वेगवेगळ्या ऑफर्स तुम्हाला एक बघायला मिळतील. सगळे अ, नाशिकमध्ये नामवंत बिल्डर्स एकाच ठिकाणी तुम्हाला अ, इकडे इन्फॉर्मेशन मिळेल. तर अ, आम्ही ललित रुंगटा ग्रुपच्या वतीने सर्व नाशिककरांना आग्रह करतो की तुम्ही नक्की अ, एक्सपोला व्हिजिट करा. धन्यवाद.
मी भूषण एकनाथ महाजन, संचालक, महाजन बिल्डप्रो एल एल पी, नाशिक. आमचा प्रोजेक्ट काठेगल्ली येथे रामबाग आणि राम वाटिका या नावाने दोन प्रोजेक्ट्स आहेत. रामबागमध्ये एकशे चोपन्न फ्लॅट्स, जिथे टू बी एच के आणि थ्री बी एच केचा उत्तम पर्याय ग्राहकांना उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे राम वाटिका हा चोवीस three B H K row bungalow असलेला गेटेड प्रोजेक्ट, जिथे twenty four by seven security आहे, असा परिपूर्ण प्रोजेक्ट आम्ही ग्राहकांसाठी उपलब्ध केलेला आहे. ज्या ग्राहकांना मनापासून इच्छा आहे की आपला एक छोटासा बंगला असावा, पण आजच्या युगामध्ये छोटेसे प्लॉट उपलब्ध नाहीत काठेगल्ली यासारख्या ठिकाणी, म्हणून अशा ग्राहकांसाठी अगदी अगदी कमी मात्र दरामध्ये हे रो बंगलो आम्ही उपलब्ध केलेले आहेत. तरी सर्व ग्राहकांनी याचा निश्चितच लाभ घ्यावा आणि आपलं स्वप्नवत घर पूर्ण करावं.
प्रदर्शनाच्या दुसऱ्या दिवशी सुमारे चौदा हजार नागरिकांनी भेटी दिल्या, तर एकोणसत्तर नागरिकांनी फ्लॅट, शॉप, प्लॉटचं बुकिंग केलं. दोन दिवसात चोवीस हजार नागरिकांनी भेटी दिल्या असून नव्याण्णव लोकांनी आपल्या घराचं स्वप्न साकार केलं. या सर्व ग्राहकांना नरेडकोच्या वतीनं चांदीचं नाणं भेट देण्यात आलंय. News bureau, news today, Nashik.